Laxmikant Berde यांना संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या विनोदी भूमिकांसाठी ओळखतो. त्यांना अगदी लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती. ते लहान असताना घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची असल्याने घरात अगदी बेसिक सोयी सुविधांची सुद्धा वानवा होती. कमी उत्पन्नामुळे घर खर्च भागवणं अत्यंत कठीण झालं होतं. तरीही त्यांची आई अगदी काटकसर करत संसाराचा गाडा हाकत होती. हे करताना तिची ओढाताण होते ही गोष्ट लक्ष्मीकांत यांच्या मनाला लागायची. शिवाय बेसिक सुविधा तर मिळत नव्हत्याच, त्यामुळे त्यांनीही आपल्या घराला हातभार लावायचं ठरवलं. त्यावेळी ते तसे लहान होते, त्यामुळे चांगलं काम मिळणं त्यांना अशक्य होतं. म्हणूनच त्यांनी लॉटरीची तिकीटं विकायला सुरुवात केली. त्यातून त्यांच्या हाती बऱ्यापैकी पैसे यायचे आणि लक्ष्मीकांत ते पैसे आपल्या आईला द्यायचे. त्यांच्या या कमाईमुळे आईचं आर्थिक ओझं थोडं कमी झालं होतं. आर्थिक मॅनेजमेंट व्यवस्थित झालं तर इतर कामातही स्त्रियांचं व्यवस्थित लक्ष लागतं. त्यामुळेच त्यांच्यासमोर जर एखादा बजेट फ्रेंडली पर्याय असेल तर पी एस मेकअप स्टुडिओ स्त्रियांच्या हेअर, ब्युटी आणि मेकअपमधील एक विश्वसनीय नाव आहे. त्यांच्याविषयी जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्स पहा आणि आपल्यालाही आपलं प्रॉडक्ट किंवा सर्व्हिस स्पॉन्सर करायची असेल तर आम्हाला संपर्क करा. लक्ष्मीकांत यांनी लहानपणापासूनच खस्ता खाल्ल्या आणि पुढे ते यशस्वी झाले. त्यांच्या संघर्षाबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट करून सांगा.